Hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. इकडे इंद्रा आणि राणी दोघं मिळून प्लॅन करत असतात. आपल्याला आबा आणि मालती या दोघांना कसं एकत्र आणता येईल याचा ते विचार करत असतात. त्याचबरोबर उर्मिला आणि विक्रांत देखील दाराच्या बाहेर उभं राहून त्यांचा प्लॅन ऐकत असतात. पण राणी तेवढी हुशार असते, त्यामुळे जो प्लॅन केलेला आहे राणीने तो बरोबर ती इंद्राच्या कानात सांगते, ज्यामुळे विक्रांत आणि उर्मिलाला कोणत्याच गोष्टी ऐकू जात नाहीत. मग चिडून ते दोघेही तिथून आतमध्ये त्यांच्या खोलीत निघून जातात. इकडे इंद्रा आणि राणी दोघेही प्रचंड खुश असतात, कारण त्यांचा हा प्लॅन 100% वर्क करेल असा त्यांना कॉन्फिडन्स असतो. मग ते त्यांचा प्लॅन एक्झिक्यूट करायला सुरुवात करतात. इंद्रा आणि राणी किचनमध्ये येतात, त्याचबरोबर गव्हाची खीर बनवायची असते. त्यामुळे राणी इंद्राला सांगत असते की मला तुम्ही वेलची द्या, त्याचबरोबर मला एक कढई द्या. पण इंद्रा सगळ्या चुकीच्या गोष्टी आणत असतो. मग शेवटी राणी त्याच्यावर चिडते आणि म्हणते, तुम्ही एक काम करा, तुम्ही मला कसलीच मदत करू नका, तुम्ही काम माझं वाढवून ठेवताय, त्यापेक्षा तुम्ही तुमचं दुसरं काही असेल तर काम करा. मी दुसरं काय काम करणार, इथेच तुला मदत करतो, असं इंद्रा राणीला बोलत असतो. मग राणी त्याच्यावर चिडते आणि म्हणते की तुम्ही पहिले बाहेर जा आणि दुसरं काहीतरी काम करा. मग तिला घाबरून का होईना इंद्रा म्हणतो, हां ठीक आहे, मला एक काम आहे आणि मी ते करून येतो, आणि तो बाहेर निघून जातो. इकडे उर्मिला प्रचंड चिडलेली असते. तोपर्यंत विक्रांत तिथे येतो आणि म्हणतो, काय झालंय तुला नक्की, सगळं होईल नीट. त्यावर उर्मिला म्हणते, आता गोष्टी खूप झालेल्या आहेत आणि तसंच पाणी आता डोक्यावरून चाललं आहे, त्यामुळे आपल्याला असं काहीतरी करायला लागेल, आपल्याला शांत बसून चालणार नाही. त्या दोघांच्यामध्ये एक कडाक्याचं भांडण झालं पाहिजे आणि एक्स्ट्रीम लेवलला ते गेलं पाहिजे, असं ती म्हणत असते. पण विक्रांत म्हणतो, तशा गोष्टी घडल्या तरी पाहिजेत. इकडे इंद्रा आणि राणी बाहेर येतात, त्यांचा प्लॅन एक्झिक्यूट करायला ते सुरुवात करत असतात. खरं तर इंद्रा खिरीवरून राणीवर चिडणार असतो, हा त्यांचा प्लॅन असतो. त्यामुळे इंद्रा तिच्यावर चिडायला लागतो. त्यामध्ये त्याला राग व्यक्त करता येत नसतो, कारण राणीवर तो आता कसा रागवणार. मग राणी त्याला शिकवत असते. त्यांच्या भांडणाचा आवाज ऐकून मालती बाहेर येते आणि मग सगळेच हळूहळू घरातले बाहेर येतात. त्याचबरोबर आता मालती देखील राणीला वाटेल तसं बोलायला लागते. मग शेवटी इंद्रा म्हणतो, माझ्या आईच्या हातची खीर एकदा खाऊन बघ, तिची सर कुणालाच येणार नाही. म्हणजे तो मालतीचं कौतुक करत असतो आणि मालती देखील त्यांच्या प्लॅनमध्ये नकळतपणे अडकते. आणि मग मालती म्हणते, माझ्या इंद्राला खीर खायची आहे ना, मी माझ्या इंद्रासाठी खीर करेन, तू काहीही करायची गरज नाही, असं ती राणीला सांगते. इकडे उर्मिलाला मात्र डाऊट आलेला असतो, कारण आज यांचं आणि क्षुल्लक खिरीवरून कसं काय भांडण झालं असं तिला वाटत असतं. इकडे चिकू, विक्रांत आणि अज्जूला इंद्राने बोलवलेलं असतं. टेरेसवरती ते आलेले असतात. विक्रांत म्हणतो, का बोलवलंयस? त्यावर इंद्रा म्हणतो, आपण सगळे बाहेर जाणार आहोत, सगळ्यांनी वेगवेगळं बाहेर जायचं आहे आणि आपण बाहेर गेलो की आई आणि आबा एकत्र असणार आहेत आणि खिरीचा प्लॅन तो तिथे सांगतो. आता त्याला हे माहीत नसतं की विक्रांत आणि उर्मिला त्यांच्या विरोधात आहेत, पण विक्रांतला सगळ्या गोष्टी समजतात. इकडे इंद्रा राणीकडे येतो आणि म्हणतो, सगळे निघाले आहेत, आपण पण लवकर निघूयात आणि आपण पण थोडंफार बाहेर फिरून येऊयात, तू आवर, आपण जाऊयात. राणी म्हणते कडू कारलं जरा आता जास्तच हुशार निघाले. इकडे उर्मिलाला डाऊट येत असतो, ती त्याच गोष्टींचा विचार करत असते की हे सगळं असं का झालं, आजच त्यांचं भांडण का झालं आणि तेही एका क्षुल्लक कारणामुळे. तोपर्यंत विक्रांत तिथे आतमध्ये येतो आणि इंद्राने जो काही प्लॅन सांगितला आहे तो सगळा प्लॅन विक्रांत उर्मिलाला सांगतो. त्यामुळे उर्मिलाला एक गोष्ट समजते की आता आपण काहीही झालं तरी इथून बाहेर पडायचं नाही. इकडे मालती खीर बनवत असते, तोपर्यंत उर्मिला तिथं येते आणि ती सगळं गोड बोलून मालतीला आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न करत असते. मालतीचं बोलणं ऐकून ती देखील अवाक होत असते. त्याचबरोबर उर्मिलाचं बोलणं ऐकून मालतीला वाटत असतं की खरंच तुझ्यासारखी सून मला माझ्या इंद्राची बायको म्हणून हवी होती आणि तूच खरी महाडिकांची सून आहेस, त्यामुळे तुझ्यासारखी बायको माझ्या इंद्राला देखील हवी होती असं म्हणत असते. तोपर्यंत इंद्रा तिथं येतो आणि विक्रांतला सांगतो की आता तुम्ही देखील बाहेर पडा, खीर होतच आली आहे. पण काही केल्या उर्मिला ऐकत नसते. मग शेवटी विक्रांत तिला आपल्या खोलीत घेऊन जातो. इकडे चिकू आजूकडे येते आणि आता आपण निघूयात, पटपट आवर असं म्हणून ते दोघेजण बाहेर पडत असतात. इकडे उर्मिला आणि विक्रांत बोलत असताना तोपर्यंत इंद्रा आतमध्ये येतो आणि म्हणतो आता तुम्ही पटकन निघा. मग उर्मिला डोकं दुखायचं कारण काढते आणि रडायला लागते. मग इंद्रा तोपर्यंत एक प्लॅन करतो आणि म्हणतो ऑफिसची बिझनेस पार्टी आहे आणि मोठी पार्टी आहे, त्यामुळे महाडिकांकडून कोणतरी जाणं गरजेचं आहे. मग ठीक आहे, मी आणि राणी जातो. मग त्या उर्मिलाची ट्यूबलाईट पेटते आणि मग उर्मिला आणि जाण्याचा निर्णय घेते. इकडे आबा बाहेर बसलेले असतात, त्याचबरोबर सगळे एक एक करून बाहेर जात असतात. आबांना थोडं आश्चर्य वाटतं. मग ते रत्ना काकींना विचारतात की सगळंच तुम्ही बाहेर चाललाय, आज काय झालंय सगळ्यांना? तोपर्यंत रत्ना काकी त्यांना सांगतात की मी भजनाला जाऊन येते, तुम्ही घरीच थांबा. त्याचबरोबर इंद्रा आणि राणी देखील बाहेर पडत असतात. आबांचा डोळा चुकवून ते देखील बाहेर जातात. आता त्यांचा हा प्लॅन सक्सेसफुल एक्झिक्यूट होणार का, मालती आणि आबा एकत्र येणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.